मात्र आता पूर्वीच्या पक्षामध्ये आपल्या निवडणूक म्हटले की आव्हानं असतातच आणि या आव्हानांचा मुकाबला करूनच निवडणुकीमध्ये मतदान मागायचं असते रक्षा ताईने गेल्या दहा वर्षांमध्ये केलेलं उत्तम काम आणि केंद्र सरकारची कामगिरी मोदीजींना या देशात पंतप्रधान परत करावं हे मतदारांची असलेली इच्छा यामुळे मला वाटतं वातावरण एक रक्षात आहे बाजूला भारतीय जनता पार्टी बाजूला आहे हो हा जर परिसर सगळा बघितला तर आरपट्टी आणि पारपट्टी सगळ्यात मोठी भूमिका या मोठ्या टक्केवारीत बजावते काय म्हणते आरपट्टी पारपट्टी लोकसभेला काही आरपट्टी पारपट्टी हा विषय नसतो तो स्थानिक छोट्या छोट्या निवडणुकांना असतो त्यामुळे आरपट्टी पारपट्टी हा विषय या ठिकाणी नाहीये भाऊ काय सांगाल आज म्हणजे की जिला आपण मुली समान मानतो त्या सुनेची उमेदवारी आणखी त्याच वेळेस जी मुलगी आहे ती सुद्धा विरोधात म्हणजे एक कौटुंबिक असा प्रकारचं चित्र मला वाटतं हे पहिल्यांदाच तुमच्या आयुष्यातल्या निवडणुकीत समोर आलेलं आहे अशा अनेक वेळा प्रसंग येतात की जे विरोधापास विरोध करतात किंवा विरोधात राहतात माझी मुलगी रोहिणीताई हिचं लग्न झालेलं आहे तिथं संसार स्वतंत्र आहे ते विचारांना स्वतंत्र आहे ती पोस्ट ग्रॅज्युएट आहे लॉची आणि तिथं एक व्यवसाय स्वतंत्र व्यवसाय आहे आणि त्यामुळे स्वतंत्र विचाराचा त्यांना अधिकार असल्यामुळे ती वैचारिक मतभेद असू शकतात या दृष्टिकोनातून तिथे गेलेली आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसमधून लढत आहे लढत ते त्याला पुढची निवडणूक लढवायची त्याची इच्छा आहे आणि त्याला आपल्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस अधिक जवळची वाटते त्यामुळे तिकडे राहते नाहीच आहे या ठिकाणी सर्वांच कौतुक करतो इतरही लोक सुन्यासारख्या मुलीसारख्याच असतात मी इतरांनाही माझ्या परिवारातलेच लोक समजतो पण आता घरातले दोन्ही लोक असल्यामुळे दशक दोन्ही डोळे आहेत कोणत्या डोळ्यावर प्रेम करावं कोणत्या डोळ्यावर करू नये असं कधी होत नाही दोन्ही दोऱ्याने आपण सारखंच पाहत असतो दोघांनाही नजरेनं पाहत असतो हो एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून केळी हा विषय हा कायम सातत्यानं चर्चेत राहिलेला आहे केळीला फळ म्हणून दर्जा मिळावा अशा प्रकारची मागणी सातत्यानं होत राहिली खरं तर केळीला फळ म्हणून दर्जा नेमकं काय म्हणजे केळी हे सिमेंट आहे लोखंड आहे काय आहे काय म्हणत आहे अलीकडच्या कालखंडामध्ये केळीला सेमी फ्रूट अशा स्वरूपाचा दर्जा दिलेला आहे कारण ते पेरिशेबल आहे नाशवंत आहे आणि जे टिकाऊ नाही ते फळांच्या याच्यात बसत नाही कारण अनेक वेळा लोकसभेमध्ये चर्चा त्यांनी केली मी विधानसभेमध्ये केली परंतु त्या फळांच्या ज्या व्याख्या आहेत त्या व्याख्यामध्ये केळी हे फळ मिळत नाही परंतु फळांना ज्या दिलेल्या दिल्या जात असलेल्या साऱ्या सवलती या आता केळीला द्यायला लागलेल्या आहेत त्यामुळे केळीला हे तत्सम फळ अशा स्वरूपाचा दर्जा मिळालेला तर अधिक चांगलं झालं सोबत आला ताकद वाढली तशा रोहिणीताई बरोबर असतात तर आणखी चांगलं झालं असतं एक खंत व्यक्त करून दाखवली भविष्यात ही खंत मिटेल का हे निश्चित आहे की रोहिणीताई आणि रक्षाताई यांनी जर एकत्र असत तर या निवडणुकीमध्ये अधिक रंगत आली असते अधिक आम्हाला बळ मिळालं असतं पक्षप्रवेशाच्या संदर्भात वारंवार मी सांगितलेलं आहे की वरिष्ठांनी माझ्या पक्षप्रवेशाला अनुकूलता दर्शवलेली आहे आणि माननीय देव देवेंद्र दे दे फडणवीसांनी वारंवार सांगितलं की पक्षामध्ये आलं तर आमचं ता स्वागतच आहे आणि विनोद तावडे साहेबांनी अगदी मागच्या पंधरा दिवस आठ दिवसापूर्वी सांगितलं आहे की खडसे साहेबांचा प्रवेश हा लवकरात लवकर होईल त्यांनी सांगितलं की या निवडणुकीचं माझं शिवधनुष्य हे नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास हा महत्वाचा आहे पण दोन जणांनी उचललंय एक तुमचं नाव घेतलं हो आणखीन दुसरं गिरीश महाजन यांचं नाव घेतलं हो म्हणजे तुम्ही दोघं एकत्रित हे शिवधनुष्य उचललंय काय सांगाल शक्य झालं नाही निवडणुका असल्या की त्या निवडणुका जिंकण्याच्या दृष्टिकोनातनं काही रणनीती आकारावं लागतं काही नियोजन करावं लागतं काही पक्षाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना चालना द्यावी लागते गिरीश महाजनाने ते चालना देण्याचा प्रयत्न केला अन्य बाबांच्या संदर्भात माझा अनुभव कामी आला आणि मला वाटतं की या सर्वांच्या जोरावर रक्षा यश निश्चित आहे ते जवळ आहे दिलजमाई झाली दिलजमाईचा प्रश्न असणे मतभेद असू शकतात मनभेद असू शकत नाही या विचारांचे आम्ही चालतो